मी इकडे आली आहे आजवली माझ्या आजीकडे, रत्नागिरी पेठकिल्ल्यामध्ये आली आहे मी. इथे गावची राखण असते आणि इथे मी येते. आता सतत तरी मी 4-5 वर्ष इकडे येते. आता राखण वगैरे गावकऱ्यांची देऊन झालेली आहे. समुद्र किनारी राखण देतात. आता सर्वजण राखण वगैरे देऊन गेले. आता इकडे बघा समुद्र बघा, किती मोठा समुद्र आहे बघा. नजर टिकत नाही आपली. आता जी भरती येते समुद्राला, आपली नजर टिकत नाही. म्हटलं आता चला राखण देऊन झाले, आता म्हटलं मी पण जरा समुद्रामध्ये म्हणजे किनारीवर जरा मजा करते आणि तुम्ही पण मजा करा. चला या. काय सुंदर निसर्ग वाटतंय बघा. आता तुम्हाला मी दाखवते कुठे राखण दिली आहे ती. या, ही बघा इथे राखण दिली आहे. ही बघा समुद्र किनारी राखण देतात. अशी गावकऱ्यांची ही परंपरा आहे ना, मग ती सुरू ठेवावीच लागते. ही बघा इथे राखण देतात. चला आता समुद्र दाखवते तुम्हाला, मी समुद्रात उतरते. या. वाव, काय मजा वाटते बघा. समुद्राची एकदम थंड थंड गार हवा. <laughs> या समुद्रात उतरू या. हे बघ पायाजवळ अशी बघ मस्त लाट येते ना. ओ काय मजा वाटते बघ, पाणी वाढतंय बघा किती. ओ <laughs> वाव, पाय ना वालू मध्ये जातात आतमध्ये खाली. <laughs> मी भिजली बघा. हे ना एकदम खारट पाणी आहे, मिठासारखं एकदम. <laughs> ओ तुम्हाला सांगू का, मी लहान असताना ना जेव्हा माझ्या आईसोबत यायची मी, तेव्हा इथे ना आम्ही हे दगड उचलायचो आणि दगडांच्या खालून ना असे मोठे मोठे खेकडे मिळायचे आम्हाला. परत असं ते शिंप्या असं आम्हाला भेटायचे इकडे भरपूर सारं. आणि ना कुठे कुठे असे डबके असतात जे कातलाचे, त्याच्यामध्ये ना पाणी सुकलं असेल तर त्याच्यामध्ये ना मीठ तयार व्हायचं, मीठ. खरं सांगते तुम्हाला मी. आणि आम्ही असं ना लहान लहान मुलं सर्वजण यायचो ना, असं मे महिन्यात वगैरे आई आमची घेऊन यायची, तर आम्ही यायचो आणि ते खेळायचो आणि एवढं एवढं मीठ आहे ना गोळा करून घेऊन जायचो आम्ही.
वाव, काय मस्त बघा. ही वालू बघा. जर आपल्याला बांधकाम करायचं असेल, ही बघा, बांधकाम करायचं असेल, ही वालू एकदम परफेक्ट आहे. हे बघा, है ना. काय लाटा येतात आहे बघा. पाण्यामध्ये होडी पण आहे, होडी बघा, दिसते का होडी? दिसते का होडी? बघा, होडी पण आहे. समुद्रामध्ये आहे ना मासेमारी जे आहेत त्यांच्या होड्या असतात आणि ते होड्या सोडून मासेमारी करतात ती लोक. पण आता एक पण तुम्हाला होडी दिसणार नाही, म्हणजे ज्या मोठ्या असतात त्या. आता हे छोटे छोटे असतात ते जवळपासच फिरतात, पण ज्या मोठ्या होड्या आहेत त्या सर्वांनी आता बाहेर काढल्या पाऊस चालू झाल्यापासून. आता होड्या आतमध्ये कधी घेतील ती लोक? नारळी पौर्णिमा झाली तर मग ते आपल्या होड्या समुद्रामध्ये सोडतील मासेमारीसाठी, आणि मग जातात मासेमारीला. 3-4, 4-4 दिवस येत नाहीत. मासे मारतात मस्त, 3-4 दिवसांनी येतात ताजा ताजा फडफडीत मासा घेऊन. आणि बाजूलाच मिरकरवाडा आहे, रत्नागिरीच्या बाजूला म्हणजे पेठ किल्ल्याच्या बाजूला मिरकरवाडा आहे. त्या तिथे आहे ना असा म्हणजे छोटासा मार्केट भरतो मच्छीचा. तिथे आहे ना जे मच्छी विकत घ्यायला येतात ते असे उभेच असतात. जसा होडीतला माल त्यांचा आला तिकडे विकायला ताजा ताजा की फटाफट उचलतात. लाटांचा आवाज बघा काय आहे तो, एकदम ताजा फ्रेश मासा मिळतो इकडे मिरकरवाड्यामध्ये. ती जेटी सुद्धा इथे आहे, रत्नागिरीची जेटी. मढला सुद्धा, मुंबईला सुद्धा मढ जेटी आहे, इकडे पण एक जेटी आहे, त्याच्यावर तिथे एकदम ताजा फडफडीत मासा त्या जेटीवर. कोण कोण लोक तर मिरकरवाड्यात नाही मिळाली मच्छी, ताजी ताजी माशी नाही मिळाले तर जेटीवर जातात मस्त. हे बघा, हे बघा, हे सुद्धा किती मजा करतात हे बघा. <laughs> हे बघा, आहे ना, ते कातलावरती उभे आहेत बघा. हा काय लाट येते बघा.
तुम्हाला सांगू का, हे बघा समोरच आहे ना मांडवी दिसते बघा, हे बघा समोरच मांडवी आहे. मग तिथे आहे ना जसं आपण मुंबईला जुहू चौपाटीवर जातो पाणीपुरी खायला वगैरे मजा मस्ती करायला, तसं इथे मग मांडवीमध्ये ना संध्याकाळची भरपूर गर्दी असते खूप. आणि मे महिन्यामध्ये तर भरपूर गर्दी असते. किती पाणीपुरी असं म्हणजे जे पालणे वगैरे येतात ना त्यांचा भरपूर धंदा होतो, कारण का भरपूर चाकरमानी येतात, मग इथे येतात मस्त मजा करायला. आणि तुम्हाला सांगू का, हे बघा ह्या ज्या पायटण्या दिसतायत ना तुम्हाला, या बघा या पायटण्या आहेत ना वरपर्यंत, तिथपर्यंत या समुद्राचं पाणी लागतं जेव्हा भरती येते तेव्हा. हे बघा केवढे मोठे मोठे दगड आहेत बघा, हे दगड तुम्हाला दिसत असेल, हे दगड आहेत ना, एवढं भरतीचं पाणी येतं ना त्यामुळे हे दगड असे झालेत बघा काळे, आणि त्याच्यावरती अशी शेवाली धरलेली आहे बघा, इथपर्यंत पाणी येतं. इथे मोठ्या मोठ्या बोट सुद्धा लागतात. तुम्हाला सांगू का, जो भगवती मंदिर आहे पेठ किल्ल्यामध्ये भगवती मंदिर, तिथे आहे ना पहिला धक्का होता, तिथे अगोदर ना मोठ्या मोठ्या बोट तिथे लागायच्या, त्या धक्क्यावरती सगळी माणसं उतरायची. तेव्हा असं म्हणजे बस ST वगैरे काय नव्हत्या. म्हणजे मी लहान असताना तेव्हा ते धक्का तिथे होता आणि तेव्हा आम्ही बोटीतून एकदा आलो होतो आणि मोठा वादळ झाला होता आणि आमची बोट गेली गोव्याला. मग गोव्यावरनं आम्हाला इकडे रत्नागिरीमध्ये सोडण्यासाठी फुकटला बस केली त्या लोकांनी. तर जी माणसं आले त्यांना आपल्या घरी जाऊ दे आणि फुकट बसनी पाठवलं आम्हाला. म्हणजे तेव्हा तिथे धक्का होता. या आता सर्व लक्झऱ्या झाल्या, ST वगैरे भरपूर सर्व वाढल्या. आता त्या धक्क्यावरती कोण बोटीने येतच नाही, तर बोटीचा प्रवास आता बंद. <laughs> आता मी असं ऐकलंय की पुन्हा आता चाकरमान्यांसाठी भाऊचा धक्का जो आहे तिथून परत बोट चालू केलेली आहे कोकणामध्ये येण्यासाठी. चांगलंच आहे ना, कोणाकोणाला आवडतं ना बोटीतून यायला, मजा वाटते. हे बघा मी उभी आहे ना आणि ते लाटांचं पाणी जातं ना तर माझे पाय ना, हे बघा, हे बघ मातीत गेले पाय, हे बघा, ओ पूर्ण वाळूमध्ये जातात आहे आतमध्ये पाय, हे बघा, हो हे बघा, <laughs> हे बघा काय लाट, हो हो, हो, दोन पायटणी पर्यंत पाणी आलं बघा. हे बघा माझे पाय सर्व गेले वाळूमध्ये, हे बघा, हे बघा. मित्रांनो कसं वाटलं तुम्हाला समुद्राचा आनंद दाखवला तुम्हाला मी पण आनंद घेतला, तुम्ही पण आनंद घेतलात ना, कसं वाटलं? <laughs> पाय असे असे होतात आपले, हलतात बघा पाय. आवडलं का तुम्हाला? हे मी नजारा एवढा दाखवते सुंदर सुंदर बघा. आणि काय समुद्राच्या लाटा बघा काय जोर जोरात आपल्याला पायाला मारतोय कोणतरी असं वाटतंय आपल्याला.
मित्रांनो, हा समुद्राचा नजारा तुम्हाला मी दाखवलं आणि मी पण आनंद घेतला, तुम्ही पण घेतलात ना आनंद? कसा वाटला व्हिडिओ? हा, हे बघा काय लाटा मस्त. व्हिडिओ आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.